नमस्कार मित्रांनो, I am John Cena. तुम्ही बघताय John Cena three star my YouTube channel. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या शोमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत एक तर दहा किलोचा आपल्याला उपमा भेटणार आहोत आपण आणि चारशे साडेतीनशे चारशे अंडी उकडून आपण त्यांना नाश्त्याला तयार करायचा प्लॅन चालू आहे. तर चला मित्रांनो, थोडासा आपण प्लॅन करूया आणि पूर्ण रेसिपी बनवूया. पटकन उठूया आणि सर्वांना कामाला लावूया.
मग कापाला तर बघ, का कांदा कापाला मागवलाय माणूस खास. आम्ही आपल्या मदतीसाठी आलो आम्ही आणि आम्ही आज रेसिपी आपली दाखवणार ना भाऊ विजय मामा. तर आपण आज उपमा आपण बनवण्यासाठी बघा रेसिपी चालू आहे मित्रांनो. तर बघू शकता आमचे कांदा मिंदा कापाचं काम केलं आणि ऑलरेडी बघा तांबा बिंबा सगळा कमला स्वतः पण कापतोय. म्हणजे मेहनत आम्ही एकदम करणार आणि तुम्हाला दाखवणार. आज दहा किलो उपमासाठी बघा दहा किलो रवा घेतलाय आणि बाकी ते ग्रेव्ही तयार केली. आता याच्यामध्ये सर्व पेस्ट पीस सगळी टाकून दिलेली आहे फोडणी मारून. याच्यानंतर हा रवा त्याच्यात टाकला की त्याला पूर्ण कलर होऊन उपमा तयार होऊन जाईल. आणि चहा देखील तिकडे रेडी केला आहे गाईस. आणि तिकडं बाकीचं ते वेगवेगळे सामान आहे, म्हणजे पाणी वगैरे, अंडी, यांच्या अंडी पण तापत उकडत ठेवलेले आहेत. ते अंड्याचा काहीतरी वेगळा विषय आहे, पण आपला उपमाचा दहा किलोचा आहे. तर एक ते ती रेसिपी पाहूया आपण दहा किलो उपम्याची. चला बघू. आणि चालू आहे. आता मी मीठ टाकतोय, बघू शकताय मित्रांनो, ग्रेव्हीमध्ये, उपम्याच्या ग्रेव्हीमध्ये मीठ टाकलेलं आहे. पद्धतशीर <laughs> कडकमध्ये
पावटं सोडलेलं आहे.
तीनशे अंडे मित्रांनो पाहू शकताय. आणि पाणी नंतर काढू, मग पाणी तर झालं. तर आपली तीनशे अंडी बॉईल करून घेतली मित्रांनो, कारण की आपल्याला ब्रेकफास्टसाठी तीनशे अंडी पण त्यांना त्या उपमासोबत द्यायचं आहे. तर बघा सर्व महिला मंडळांना आम्ही बसवलं आहे पटापटा सोलण्यासाठी आणि अंडी सोलून घेतात सर्वजणी, कारण की पटापटा काम पटापटा फास्ट होतो आणि पटापटा पटापटा सगळा होतात आणि चपात्या देखील पटापटाच करतात मित्रांनो. महिला मंडळ तर नादच नाही आणि नाद आमचाही देखील नाही आणि आपला यूट्यूब चॅनलचा देखील नाही. तर मित्रांनो अशी आमची रेसिपी आणि अशी आम्ही मजा करतो सर्व फील्डमध्ये. आणि दहा किलो उपमाला आमचा बघा टॅमॅटो आलाय मित्रांनो, आणि इकडे उकला पण आलाय मस्त ग्रेव्हीला. आता आता आमचा उकलामध्ये जाणार टॅमॅटो कडकच. तर मित्रांनो आम्ही आता इकडे बघा रवा टाकतोय. <laughs> एकदम सावकाश टाकतात आणि सावकाश ढवलतात, म्हणजे पूर्ण मिक्स झाला पाहिजे ग्रेव्हीमध्ये मित्रांनो. बघू शकता तुम्ही आरामात टाकतात बघा, की पाणी लगेच ओढून घेणार त्या रव्याला सावकाश. आता उकली येणार ना.
फायनली पाहू शकतो मित्रांनो, रेडी झाला आता. थोड्या टायमात एक वाफेवर पूर्ण होऊन जाईल ते. आता घेते घेता दोन मिनटं. तर आमचा विजय नागे स्पेशल कांदा कापतो आणि खरंच मस्त. तर मित्रांनो, आपला उपमा झालेला आहे रेडी, पाहू शकताय तुम्ही. आम्ही आता जरा टेस्ट करून बघतो आणि बघा बघा कसा वाटतंय कड कडक. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कशी वाटली रेसिपी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.